नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात आपण? मॅजिक नंबर्स या चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत. तर बघूया आपण मागील व्हिडिओमध्ये, याच्या आधी व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे, ज्यांनी जे नवीन असेल यूट्यूब चॅनलवर, माझ्या चॅनलवरती, त्यांनी तो पहिले व्हिडिओ बघून घ्यावेत की काय आहे. तर आपण मागील व्हिडिओमध्ये 11चे गणित बघितले होते, त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण 22चे गणित बघितले होते, आता आपण 33चे गणित बघणार आहोत. तर थोडा व्हिडिओ मोठा होईल, तर पूर्ण बघा, स्किप करू नका. जर आपण स्किप केला तर आपल्याला तो समजणार नाही, तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि लक्षात ठेवा, मी जरी तुम्हाला हे इथं 3 गणित 2 गणित जर सांगत असेल, आपल्याला ते समजत नसेल तर आपण तो व्हिडिओ परत बघा. कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की समजला की नाही, का कसा वाटला व्हिडिओ, काय काय बरोबर आहे, काही हे आहे का, तर सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे गणित मी तुम्हाला जे सांगायलो ते गणित आपल्याला घरी त्याची प्रॅक्टिस करावं लागेल. त्याच्यासाठी प्रॅक्टिस शीट आपल्याला ती घ्यावं लागेल, ती फक्त 99 रुपयामध्ये आहे, ती आपण घ्यावं लागेल, जेणेकरून तुम्हाला अभ्यास होईल, त्याची प्रॅक्टिस येईल. इतक्या कमी वेळेमध्ये, इतक्या कमीमध्ये 99 रुपयामध्ये त्या नोट्स आहेत. आणि ठीक आहे, चला तर आपण व्हिडिओ चालू करूया. आपण आज बघणार आहोत 33चे गणित. आपण बघूया कसे करायचे. बघा इथं मी गणित लिहिलेले 431 गुणिले 33. तर बघा इथं 431 गुणिले 33 असलं तर इथं खाली 33 आपण घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला उत्तर जे लवकर येतंय. इथं आपण 0 घेतलेला आहे, जेणेकरून त्याचे कॅरी वगैरे ह्याचे वगैरे असेल ते आपल्याला लिहिता येतील. तर बघूया पहिली स्टेप काय आहे आपली, 431 गुणिले 33 हा आपल्याला गुणाकार सोप्या पद्धतीने करायचा आहे. तर बघूया आपण आता 431 गुणिले 33. बघा हे 1 ची तिप्पट करायची, म्हणजेच 3 न गुणायचं, 1 3 3 3 1 3 इथं लिहिलेलं आहे आपण, इथं 3 1 3 इथं लिहिलेलं आहे. तर बघूया इथं लिहिले, नंतर दुसरी स्टेप इथं मी लिहिलेलं आहे, सर्व काही इथं टाईप केलेलं आहे. तर बघूया दुसरी स्टेप 3 अधिक 1. बघा 3 अधिक 1 होते 4, 3 अधिक 1 होते 4, 4 त्रिक 12, 12ला 2 इथं घेतलेले आहे आणि बाकीचा एक अंक आपण 4च्या डोक्यावर लिहिलेला आहे, इथं कॅरी आपण लिहिलेला आहे. बघा तिसरी स्टेप कशी आहे, ती 4 अधिक 3 आपण इथं लिहिलेले आहे, 4 अधिक 3, 3 अधिक 4 किंवा 4 अधिक 3 लिहिलं तरी चालेल. तर बघा इथं 4 अधिक 3 मी इथं क्लिक केलेलं आहे, 4 अधिक 3 7, 7 त्रिक 21, 7 त्रिक किती 21, 21 आणि हे पहिला एक जे मगवाचा एक आहे तो कॅरी, 21 अधिक 1 22, नंतर 22 ला इथं 2 लिहिले, 22 ला आपण इथं 2 लिहिले, 2 कॅरी. बघा 2 सी कंसात लिहिले, याचा अर्थ 2 कॅरी म्हणजे हातचा, तर 2 आपण 4 0च्या डोक्यावरती लिहिले आहे, मी इथं क्लिक पण केलं आहे बघा. तर ठीक आहे, आता जी शेवटची चौथी स्टेप आहे चौथी स्टेप काय आहे? 4 त्रिक 12, 4 त्रिक 12, 12 अधिक 2 14. आपल्याला उत्तर मिळालेलं आहे 14,223. बघूया आपण दुसरं गणित. याचा आन्सर मी इथं लिहिलेलं आहे, आपण ते बघू शकतात, लिहून शकतात, स्किप करून स्क्रीनशॉटही काढू शकतात. तर बघूया आपण छोटंसं गणित बघितलं, आता दुसरं मोठं बघूया. 98 242 गुणिले 33. बघा याचं उत्तर कसं आपल्याला करायचं आहे सोप्या पद्धतीनं. बघा मी इथं स्टेप पण लिहिलेले आहेत, तर नीट काळजीपूर्वक बघायचंय. तर बघूया 33चा गुणाकार. इथं मी लिहिले 98 242 गुणिले 33. सुरुवातीला बघा इथं ही जी दोन संख्या आहे 2 त्रिक 6, बेत्रिक 6, इथं मी स्टेप पण लिहिलं आहे. हे बघा बेत्रिक 6, इथं मी 6 लिहिलेलं आहे. नंतर जी दुसरी स्टेप आहे 4 अधिक 2, 4 अधिक 2 किती 6, 6 त्रिक 18, कारण आपण 33 न गुणतोय म्हणून आपण हे करतोय. 4 अधिक 2 किती 6, 6 त्रिक 18 आणि 1 कॅरी म्हणजे 1 आपण 2च्या डोक्यावरती लिहिला आहे, तर 1 कॅरी येईल. नंतरची जी स्टेप आहे बघा बघा आता तिसरी स्टेप झालेली आहे आपली, म्हणजे आता तिसऱ्या स्टेपकडे जात आहोत आपण. आता नंतर येते 2 अधिक 4. बघा इथं 2 अधिक 4, 2 अधिक 4 होते 6, 6 त्रिक 18, 18 अधिक 1 1. बघा 18 अधिक 1 किती 19, 1 कॅरी म्हणजे जिथं मी 9 लिहिलं आहे, इथं 9 लिहिलं, इथं क्लिक केलं, इथं 1 कॅरी, 1 कॅरी आपण कुठे लिहिले 8च्या डोक्यावरती. आता बघा चौथी स्टेप आहे, इथं मी लिहिलं आहे चौथी स्टेप. बघा इथं क्लिक करतो तर बघा चौथी स्टेप 8 अधिक 2. बघा इथं 8 अधिक 2, 8 अधिक 2 किती 10, नंतर 10 त्रिक 30, 30 अधिक हे 1 कॅरी. बघा 8च्या डोक्यावरती 1 कॅरी 31, किती होते 31, 31 ला 1 इथं लिहिला आहे आपण आणि 3 9च्या डोक्यावरती लिहिला आहे. आता बघा पाचवी स्टेप 9 अधिक 8. बघा 9 अधिक 8, 9 अधिक 8 किती 17, 9 अधिक 8 17 आणि 17 त्रिक 51, 17 त्रिक 51, 51 आणि 3 म्हणजेच याच्या अगोदरचे कॅरी, म्हणजेच हातची इथं मी सी लिहिले, सी म्हणजे कॅरी. 51 अधिक 3 किती 54, 54 ला हे बघा 54 ला 5, 4 खाली लिहायचे, इथं मी 4 लिहिलेले आहे, 4 खाली लिहायचे आणि 5 वरे लिहायचे आहे 0च्या डोक्यावरती. 54, 51 अधिक 3 54, 54 ला 4 हातचे आले 5. आता ही शेवटची संख्या आहे बघा 9 त्रिक 27, हिची तिप्पट करायची म्हणजेच 9 त्रिक 27. इथं बघा 9 त्रिक 27, 27 अधिक हे हातचे 5, 27 अधिक 5 किती 32. मग आपण इथं लिहायचंय 32 शेवटला, 32 41 986 च उत्तर आलेलं आहे. आपण हे याचं उत्तर लिहू शकतात. बघा हे कमेंट्स मध्ये मला याचं आन्सर द्यायचं आहे. 97 19 गुणिले 33, 85 21 गुणिले 33 आणि 56 789 गुणिले 33. बघा माझा व्हिडिओ कसा वाटला मला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ येतील. बघा मी तुम्हाला जे मॅजिक मॅथचा कोर्स चालू आहे, आपण जे व्हिडिओच्या माध्यमातून शिकत आहात, माझ्या चॅनलच्या माध्यमातून शिकत आहात, तो पूर्ण करण्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल. जर आपण प्रॅक्टिस नाही केली किंवा दोन गणित नुसते समजून घेतले आणि लिहून घेतले तर तुम्हाला त्याचं पूर्ण येणार नाही. गणिताला प्रॅक्टिस लागतच असती, त्यासाठी तुम्ही प्रॅक्टिस शीट विकत घ्यावी. ती विकत फक्त 99 रुपयामध्येच आहे. मी ती फ्रीमध्ये पण दिली असती, परंतु DTPचा खर्च आणि बाकीचाही खर्च आपल्याला लागत असतो आणि त्यासाठी ते द्यावं त्यासाठीच मी घेतोय ही. आणि जर समजा तुम्हाला फ्री दिली तर फ्रीची किंमत कळत नाही, म्हणून त्यामुळे फक्त आणि फक्त 99 रुपयामध्येच आहे. ज्यांना कोणालाही घ्यायची असेल तर इथं माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8793535694, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. आणि बघा, तुम्हाला जर घ्यायची असेल तर माझा टाइम 10 ते 5 यामध्ये व्हॉट्सअपला मला मेसेज करा. सकाळी 10 ते 5 मध्ये मला मेसेज करा, मी नक्कीच तुम्हाला याचं आन्सर देईल. तर ह्या नोट्स आपण घ्याव्यात आणि त्याची प्रॅक्टिस करावी आणि यूट्यूबला मला बेल आयकॉन दाबावं. तर बघा कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही तर नक्की आपण आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आवडला असेल तर शेअर, दुसऱ्यांना पण ही माहिती कळली पाहिजे. अत्यंत हे महाग कोर्स म्हणजे आपण खूप कमी याच्यामध्ये आपण हा कोर्स आपल्याला सिक्वेन्सली शिकवत आहोत, त्यामुळे आपण व्हिडिओ नक्की सिरियसली बघा आणि गणिताची अवश्य प्रॅक्टिस करा. हे सर्वांसाठी उपयुक्त असं गणित आहे. तर ठीक आहे, thank you.